यांना पाहिलं का? अहो बघा कसे उभारलेत, अहो कसे उभारलेत. बोला.
बोलाय.
कार्तिक वारी आहे आला.
कार्तिक वारी निमित्त या ठिकाणी पाऊस चालू झालेला आहे. आता प्रत्येक मंडपामध्ये सर्व वारकऱ्याचे फार हाल होत आहेत.
अहो, कशी बेजारी, कशी बेजारी चालू आहे बघा. अहो ही ही वारकरी तर बघा, ही वारकरी तर बघा, ही ही मेन वारकरी आहेत बघा. हे हे खाली बसलेत का, ही सगळे मेन वारकरी आहेत
बघा म्हणा.
बघा. हो का ठेंबन किती अवघड केलं बघा. हो का कशी बसले. हो का ही मावशी तर बघा, इकडे तर बघा. हो का हो का कधी आला हो? मगच का? अ, काय करावं सांगा मोठ्याने जरा. पाऊस आला काय करावं? हा मोठ्याने सांगा काय म्हणता हो? पावसाने बेजार चालू केली का? हा चिटिंग चालू आहे. पडला का दहा दिवस पाऊस? दहा दिवस पडला पाऊस. आमच्या माग पाऊस आहे, आमच्या माग. घ्या मग आता हो का पाऊस. बघा कशी बेजारी आहे हो का. बघा ते आजी हो का, हो का तिथं हसायला लागल्यात हो का. हो का ही छत्रीवाले छत्री घेऊन आले तर जे पंचाळ माऊली आहेत हो का ही, हो का ही कसे उभारलेत बघा. ही व शिरू पाटील आहे इथं. हो का ही आजी, आजी बी हसायला लागल्यात. इकाल्या आजी लय हसाल त्या हसाल तो.
कुणाला धावतो?
हा ही दाखवितो पुन्हा.
कुणाला धावतो सांग की.
बोला आता पावसानं बेजारी चालू केली त्याच्यामुळे बोला.
हा, पावसाळ्या आमची बेजाऱ्यामुळे तुम्ही बसताव निवांत चित्र.
हा गावाकडे बसला म्हणून होता का पाऊस दहा दिवस?
होता की नव्हता की आज गाठले दहा दिवस आहे परत.
दहा दिवसातून आज पडलाय पाऊस. इकडे शेजारची दिंडी आहे, कसं पाणी काढायले बघा. चवाळे सुद्धा भरलंय पाणी. बघा ही लेकरं बघा बसायला चिकुल होईन म्हणून कस करायलेत बघा. दुराळा घातलाय दुराळा.
पाणी.